नमस्कार मित्रांनो मित्रांनो लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिलांना अजूनपर्यंत दिवाळीचा बोनस हा मिळालेला नव्हता, म्हणजेच ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या महिन्यांचे पैसे हे तीन हजार रुपये ज्या महिलांना मिळालेले नव्हते, तर आता अशा महिलांसाठी एक आनंदाची बातमी आहे. आणि ती म्हणजे मित्रांनो, आज सकाळीच राहिलेल्या महिलांच्या बँक खात्यावरती तीन हजार रुपये हे जमा झालेले आहेत आणि त्याबाबत महिलांना बँकेकडून मेसेज देखील आलेला आहे. मित्रांनो, दिवाळीचा बोनस म्हणजेच ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या महिन्यांचे पैसे पाच तारखेपासून महिलांच्या बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झाली होती. बऱ्याचशा महिलांना हे पैसे अगोदर मिळालेले आहेत, परंतु तरी देखील अजूनही बऱ्याचशा महिलांना हे पैसे आलेलेच नव्हते. तर आता अशा महिलांच्या बँक खात्यावरती देखील आज सकाळी तीन हजार रुपये जमा झालेले आहेत. आणि मित्रांनो, याबाबत प्रूफ म्हणून या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो, हा जो मेसेज आहे हा मेसेज आज सकाळी आठ वाजून छप्पन मिनिटांनी आलेला आहे. या ठिकाणी तुम्ही तारीख देखील पाहू शकता, आठ दहा दोन हजार चोवीस म्हणजेच आजचीच तारीख आहे. आणि या ठिकाणी तीन हजार रुपये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांच्या बँक खात्यावरती जमा झाल्याबाबतचा हा एस एम एस आहे आणि हा S M S bank of Baroda या बँकेकडून आलेला आहे. आणि आज सकाळीचा तुम्ही या ठिकाणी वेळ देखील पाहू शकता, आठ वाजून छप्पन मिनिटांनी हा मेसेज मोबाईलमध्ये आलेला आहे, परंतु या ठिकाणी हे पैसे बँकेमध्ये आठ वाजून सत्तेचाळीस मिनिटांनीच जमा झालेले आहेत. तर अशा पद्धतीने मित्रांनो, ज्या महिलांना अजूनपर्यंत दिवाळीचा बोनस म्हणजेच ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे पैसे हे आलेले नव्हते, तर अशा महिलांच्या बँक खात्यावरती देखील आज सकाळी तीन हजार रुपये जमा झालेले आहेत. तर मित्रांनो, ज्या महिलांचे अजूनही पैसे आले नसतील तर त्या महिलांना देखील आज संध्याकाळपर्यंत पैसे हे जमा होतील किंवा मग उद्या संध्याकाळपर्यंत राहिलेल्या सर्व महिलांच्या बँक खात्यावरती diwali bonus म्हणून ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे पैसे हे जमा होतील. त्याचप्रमाणे मित्रांनो, ज्या महिलांना मागचे देखील हप्ते हे आले नसतील म्हणजेच जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या महिन्यांचे पैसे देखील काही महिलांचे बाकी असतील, तर अशा महिलांच्या बँक खात्यावरती देखील आज आणि उद्यामध्ये ते पैसे हे जमा केले जाणार आहेत. तत्पूर्वी तुम्हाला तुमचे बँक खाते तुमच्या आधार कार्डसोबत लिंक करून घेणे हे महत्त्वाचे आहे. आणि ते कशा पद्धतीने चेक करायचे आहे मित्रांनो, म्हणजेच तुमचे बँक खाते आधार कार्डसोबत लिंक झालेले आहे की नाही हे तुम्ही घरी बसून कशा पद्धतीने चेक करायचे आहे याबाबतचा एक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती ऑलरेडी मी अपलोड केलेला आहे. तो व्हिडिओ पाहून तुम्ही घरी बसूनच चेक करू शकता की तुमच्या बँक खात्याला तुमचे आधार कार्ड हे लिंक झालेले आहे की नाही. आणि जर तुमचे बँक खाते आधार कार्डसोबत लिंक झालेले असेल तर तुम्हाला कुठल्याही प्रकारे काळजी करण्याची आवश्यकता नाही आहे, कारण की तुम्हाला एवढ्या दोन दिवसांमध्ये तुमचे मागचे जरी हप्ते राहिलेले असतील ते सुद्धा आणि diwali bonus म्हणून दिले जाणारे ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे तीन हजार रुपये असे एकूण साडेसात हजार रुपये शंभर टक्के जमा होतील. तर अशा पद्धतीने मित्रांनो, आज सकाळपासून राहिलेल्या महिलांच्या बँक खात्यावरती diwali bonus म्हणून ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या महिन्याचे पैसे हे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. पाच तारखेपासून हे पैसे महिलांच्या बँक खात्यावरती येत आहेत, परंतु बऱ्याचशा महिलांना हे पैसे आले नव्हते, तर अशा महिलांच्या बँक खात्यावरती देखील आज जमा झालेले आहेत. आणि अजूनही ज्या महिलांना पैसे जमा झाल्याबाबत मेसेज आला नसेल किंवा त्यांचे पैसे हे जमा झाले नसतील तर त्यांना आज संध्याकाळपर्यंत किंवा मग उद्या सकाळपर्यंत त्यांच्या बँकेत पैसे हे जमा होतील. तर माहिती आवडली असेल मित्रांनो तर लाईक नक्की करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर भेटूया मित्रांनो पुढच्या एक अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.